अहो लाखो मराठा दौडत येतोय, सह्याद्रीचा आवाज घुमतोय, शिवरायांची आण घेऊन हा मराठा एक होतोय, एक होतोय. झाला झाला निर्णय पक्का, बसला हो धक्का. ऐका जरा आमच्या मागणीला, घाई करा मराठा क्रांतीला. दरबार मराठ्यांचा भरला, दरबार मराठ्यांचा भरला, अंधकार सरला, उगवला सूर्य स्वराज्यावर, उतरला मराठा लाखावर, आशीर्वाद देती शिवराय हो रजी जी जी,
आशीर्वाद देती शिवराय हो जी जी जी.
अन्यायाचा कर्ण बिमोड असा हा शेर, शांततेनं मराठा हा लढला, संयमाचा भगवा फडकला, एक एक मावळा गोळा झाला, सत्तेला वाचा फोडणे आला.
मराठा पुन्हा एक झाला हो जी जी जी, मराठा पुन्हा एक झाला हो जी जी जी.
सर्वांसाठी खूप झटलो, मातीसाठी सदैव खपलो, आता स्वतःसाठी येतोय हा मराठा. एक मराठा लाख मराठा. आला आला मर्दानी एका मागण्या हक्का, ऐका जरा पुढील चौकाला, लाखाच्या खऱ्या पोशिंद्याला, एकीन मराठा गरजला.
मराठा क्रांती मोर्चाच्या लेटेस्ट अपडेटसाठी खाली दिलेले बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा.